जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे मांडवे, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे गोमाता केसरी भव्य दिव्य एक दुसरा एक बैल बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या गोमाता केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका बकासूर, किरणप्पांचा रैना, उगलेवाडीचा तेजा, सातारा एक्सप्रेस बलमा असे अनेक रती महारथी गटपास होऊन सेमीसाठी पात्र झाले होते. तर मित्रांनो, आजच्या गोमाता केसरी मैदानामध्ये सेमीचा फेरा होणार का? तर मित्रांनो, आजच्या गोमाता केसरी मैदानामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस चालू आहे, त्यामुळे मैदान कॅन्सल झालेलं आहे. तर मित्रांनो, गटपास बैलगाडी मालकांना बक्षीस वितरण करण्यात येणार आहे, त्यामुळे आजच्या गोमाता केसरी मैदानामध्ये फायनल व सेमीचा फेरा होणार नाही आहे. तर मित्रांनो, बक्षीस वाटप करून मैदान कॅन्सल झालेलं आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.